हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले दहा. वाड्यातली कामं आवरली आहेत, गायी आपल्या चरायला गेल्या आहेत, त्यातली राधा आली आहे फक्त आणि आपली वासरं चरून आली आहेत. बाकीच्या गाया एक एक करून येतीलच, ते काय आता तुम्ही रोज बघतातच आहे. आणि आजची तारीख आहे बारा फेब्रुवारी, तर अहोंचा वाढदिवस आहे. देवपूजा चालली आहे, तर मी नंतर दाखवते त्यांना, कारण आता देवपूजा करून घेऊन दे पहिली. बाहेरच्या कामांना आराम आहे, हे करत होते, काही नाही काय त्यांचं चालूच असतं, पण म्हटलं आज आराम करा, कारण आज त्यांचा वाढदिवस आहे ना. तर म्हटलं तुम्ही देवळात जाऊन या, नाहीतर मग थोडं असं जरा बाहेर फिरून या बाजारपेठेमध्ये. एरवी तर त्यांना ना जायला मिळत नाही, दोन टाईम डेअरीत जातात तेवढंच, त्याच्या व्यतिरिक्त असं जाणं होत नाही त्यांचं. म्हटलं आज या तुम्ही, एन्जॉय करा आजचा दिवस. तर माझं जेवणाची तयारी करायची अजून. आज नाश्त्यासाठी ना आम्ही मॅगी खाल्ली, कारण त्यांनाच हवी होती, त्यामुळे जे त्यांना हवं आहे ते करून देते. आणि आजचं जेवण जरा स्पेशल असणार आहे, ते मी थोड्या वेळाने करायला घेते. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. मिक्सरमध्ये कांदा टोमॅटो ठेवला आहे. काय बनवलं आहे हे तर तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल, पण कसं बनवते हे थोडक्यात थोडं थोडं असं दाखवेन मी, शेअर करेन की कसं बनवते आहे ते. लक्ष्मी, दोघं पण बाहेर चरून आलेत, तरी थोडं थोडं असं पुढ्यात टाकलं की खात राहतात. इकडे राधा पण आली, ती सगळ्यात अगोदर येते. इकडे पुरीचं पीठ मळून ठेवलं आहे, गुलाबजामचं पीठ मळून ठेवलं आहे. चालले देवळात, त्यांचं मी औक्षण केलं आहे आणि सगळ्यांनी सगळ्यांनी यांना विश करा बड्डेचं. <laughs> घरी जा, घरून डबा घेऊन या मोठा. त्यांना ना खाली ना आमच्या घरातून जेवणाचा डब्बा घेऊन यायला सांगितलं. जेवणाचा म्हणजे रिकामी डब्बा, तो चार याचा असतो ना तो, कारण की आईंना सांगितलं इकडे जेवायला यायला, तर आई बोलल्या नाही म्हणून. आणि भाऊ येणार होते म्हणजे दीर, तर ना त्यांना कामाला जायचं आहे संध्याकाळी, रात्री मग कधी कधी उशीर पण होतो. आणि कालच ना त्यांची सुट्टी झाली होती, ह्यांच्याबरोबर बाहेर गेलेले देवरुखला म्हणून, तर आज परत कसं काही सुट्टी घेतील ना, म्हणजे काम आपलं इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे बड्डेचं म्हणजे असं हे नाही आहे काय लहान मुलांसारखं केक वट केक वगैरे काय कटिंग नाही करायचं आहे. कधीतरी मी करते यांचा बड्डे, पण तेव्हा जास्त लोकं असतील तर, असं दोघांमध्ये वगैरे आम्हाला आवडत नाही करायला. फक्त बड्डे आपण असाच घालवायचा नाही म्हणून व्यवस्थित असं छान छान जेवण बनवते. तर रात्री जेवण देण्यापेक्षा यांना म्हटलं की आता येताना डब्बा घेऊन या, म्हणजे आता दुपारीच दिलेलं बरं, म्हणजे आपण खायच्या आधी. त्यामुळे ते देवळात पण गेलेत आणि टिफिन पण घेऊन येतील, कारण माझ्याकडे एवढे मोठे मोठे टिफिन नाही, मग ते सतरा पंधरा असं भरायला लागतं.
इकडे आपलं हे काळेश्वरीचं मंदिर आहे बघा, त्याचं त्या काम चालू आहे. आणि हे इकडे खडगेश्वर मंदिर आणि तसंच तिकडे पुढे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. आता तिकडे पण आपण दर्शनाला जाऊया.
सर्वात आधी तर ना पुलाव बनवून घेते. त्यामध्ये पुलाव करण्यासाठी कुकरमध्ये टाकले मी फोडणीला जिरं, तेजपत्ता आणि कांदा, गाजर आणि मटार टाकून घेतले. म्हणजे ज्या भाज्या पटकन शिजत नाहीत ना तशा टाकून घेतल्या मी. इकडे फ्लावर मी थोडा वाफवून घेतलाय. आलं लसूणची पेस्ट टाकून थोडं परतून घेतलंय. त्यानंतर टोमॅटो टाकलाय, फ्लावर टाकलाय, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली स्मेलसाठी. हळद, लाल तिखट आणि गरम मसाला टाकलाय. चवीप्रमाणे मीठ आणि धुतलेला तांदूळ टाकून घेतलाय. तांदूळ सर्व भाज्यांमध्ये आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार व्यवस्थित. त्यानंतर हे इथे पाणी गरम करत ठेवलंय ते ओतणार. वरून ना थोडंसं लिंबू पिळते, थोडंसं तूप आधी पण मी टाकलं होतं. आणि आता ह्याला कुकरला झाकण लावणार, दोन शिट्ट्या करणार की मग आपला भात रेडी होईल. व्हेज कोल्हापुरी म्हणजे अशी प्रॉपर काय हॉटेलसारखी होणार नाही, हॉटेल स्टाईल नाही बनवत आहे, ती घरगुती पद्धतीने बनवते. त्यामध्ये ना मी थोडंसं तेजपत्ता, आलं लसूणची पेस्ट आणि कांदा टोमॅटोची प्युरी टाकली आहे. चांगली ना अशी परतून घ्यायची, म्हणजे कारण कच्चं पण त्याचं जाण्यासाठी. तिखट, हळद, गरम मसाला टाकलाय. इकडे पनीरचे असे तुकडे करून घेतले. यावेळेला पनीर मी विकत आणलंय. तरी मी घरी बनवते पनीर, पण हे ना सगळं अचानक ठरलेलं आहे, त्यामुळे पनीर काय बनवलेलं नव्हतं, म्हणून यांना बोलले मी विकत आणा. आणि पनीर मसालासुद्धा आणला आहे मार्केटमधूनच, तो मी ना दुधात मिक्स करते. तर इथे एक पेलाभर दूध घेतलं आहे आणि त्यामध्ये पनीर मसाला मिक्स केला आहे. बघ, हे पॅकेट आहे. मटार, त्यानंतर शिमला मिरची, त्यानंतर गाजर. पनीर सगळ्यात शेवटी टाकणार आहे, कारण पनीर कसं पटकन शिजून जातं. तर ह्यामध्ये ना बीन्स वगैरे पण टाकतात, पण ते सगळ्या एवढ्या काय भाज्या मी आणल्या नव्हत्या ना मार्केटमधून, जेवढ्या आणल्यात तेवढ्या टाकते. ताटात थोडं पाणी ठेवून ना शिजवून घेते, म्हणजे वाफेने ते भाजी वगैरे चांगली शिजते. तोपर्यंत आता गुलाबजामचे गोळे करून घेऊया. असा ओला कपडा ठेवून दिला आहे. ॲक्च्युली ह्यांनाच सांगणार होती छोटे छोटे गोळे करून द्या, पण हे गेले जरा देवळात ना, म्हणून मग त्यांना आले नाहीत अजून. मग मी आता बसून काय करू, तोपर्यंत करून घेते. थोडंसं मळून घेते परत. आले, नाव घेता हजर. आता तुमचं नाव घेतलं. गोळे करायच्या नादात मी व्हिडिओ शूट करायचं विसरले, म्हणजे चालूच नाही केला. ट्रायपॉडला लावून ठेवला आहे. तर हे बघा एवढे झालेत ना. एक मोठं पॅकेट होतं, त्यातलं ना अर्धच घेतलं आहे आणि अर्धं ठेवून दिलं. नंतर नैवेद्याला होईल कधीतरी, कारण आम्हाला कसे सारखे सारखे नैवेद्य दाखवायलाच लागतात दर गुरुवारी म्हणा किंवा आता काही ना काही येईलच ना, त्यामुळे ते अर्धं ठेवून दिलं. काय एवढं काय आम्हाला संपणार नाही चौघांना. मी आता पनीर मसाला टाकून घेते, जो दुधात मिक्स केला आहे तो. पनीर टाकून घेतलं आणि आता जास्त ना ढवळत नाही राहणार, कारण मग पनीर ना अख्खे नाही राहणार, तुटतील. तर अजून एक दोन उकळी आली की मग गॅस बंद करणार. पटकन होते, वेळ नाही लागत जास्त. वरून कोथिंबीर टाकते, भरपूर कोथिंबीर आपल्या बागेतलीच आहे, त्यामुळे भरपूर टाकते.
देवळातून जाऊन आलो मी आणि आता ह्या दोघींना आणायला आलो. बाकीच्या गाया तर आपल्या वाड्यामध्ये आल्या, भाभी आणि डॉली बाहेर होती तर त्यांना पण घेऊन चाललो. कारण ऊन बघा किती आहे, दहा साडेदहा झाले की एवढं ऊन पॉवरफुल पडतं ना की राहू शकत नाही आपण. जर अशी एखादी फेरी मारली ना बाहेर उन्हातून तरी अशी गडबड येते, एवढं ऊन पॉवरफुल आहे. आणि दुपारचं पण घरामध्ये तर पूर्ण एकदम वाफा मारतात उन्हाच्या. तर म्हटलं गायींना पण टायमिंगमध्ये आता बारा वाजून गेले, तर म्हटलं घेऊन येऊया, कारण खाली देवळात गेलो त्याच्यामुळे जरा मला उशिरा झाला, नाहीतर अकरा साडे अकरा वाजेपर्यंत ह्यांना मी आतमध्ये घेतोच. कधी असा उशीर कामानिमित्त झाला तर थोडा वेळ राहतात त्या, नाहीतर सावलीमध्ये मी शक्यतो ती सावली बघूनच बांधतो मी त्यांना, म्हणजे गायींना असं. तर चला जाऊया घरी. प्रज्ञाची पण जेवणाची गडबड चालू आहे, तर बघूया काय काय बनवते ती, दाखवतो मी तुम्हाला जाऊन. तिने पण व्हिडिओला सुरुवात केली असेल घरी, तर चला. आणि इकडे गुलाबजामुन चालू आहे.
<laughs> गुलाबजामुन थोडे थोडेच टाकते, म्हणजे पहिल्यांदाच टाकले म्हणून नंतर टाकून जास्त आहे.
हो, इकडे बनवून घेतलेत गोल, सगळं बनवलं, एवढेच बनले मग?
काय नाही, अर्धच पॅकेट यूज केलंय.
अच्छा, अर्धच केलेस काय? अर्ध ठेवून दिले.
हम्म एवढे कोण खाणार, संपणार ना.
ओके, हां, जास्त कोण खाणार नाही त्यामुळे.
आणि ते पाक तयार करते.
आणि इकडे पाक, हे इकडं
सावकाश, त्यांना घाई झाली आहे <laughs> दाखवायची.
पनीर,
म्हणजे मी दाखवलं मगाशी
व्हेज पनीर, व्हेज पनीर कोल्हापुरी ना, मग व्हेज कोल्हापुरी, हां, अच्छा पनीर मसाला.
व्हेज कोल्हापुरी. काय आपण जे बोलू ते आता पनीर मसाला पण आहे, सगळं मिक्स आहे, त्यामुळे
आणि इकडे गुलाबजाम. आणि तिकडे आता भात वगैरे लावून झाला आहे, सॉरी पुलाव आहे.
पुलाव पुलाव
आणि पुऱ्या ना, पुऱ्या करायच्या.
पुऱ्या करायच्या आता. आधी म्हटलं तेलामध्ये ह्या गुलाबजाम तळून घेते ना, पुऱ्या करून मग तळू शकत नाही, नैवेद्य दाखवायचं ना असं.
हो,
स्पेशल तुमच्यासाठी.
स्पेशल आमच्यासाठी.
<laughs> दरवर्षी करते की नाही.
हो, आता पुऱ्या पुऱ्या झाल्या की सगळं झालं जेवण,
मग झालं, मग नैवेद्य दाखवलं की जेवायला मग
जेवायला मोकळी.
बोलतायत ना चांगल्या.
हो.
टम्म टम्म फुगते, <laughs> टम्म फुगली आहे.
टम्मा.
अजून करायचे आहेत, झाल्या नाही आहेत. तर जेवण माझं इथे रेडी आहे. पुरी, गुलाबजाम, मटर पनीर, पापड आणि पुलाव असं सगळं केलेलं आहे. तर आता आम्ही जेवायला बसतोय. आज ना दोन वाजले जेवण बनवायला, तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि सुयोग दूध काढतायत, ते आत्ताच घेतलंय काढायला. इकडे जेवणाचा डब्बा भरून ठेवलाय. आवाज करतोय ना मगासपासून किती येत आहेत ना सारखी.
मगाशी किती आली होती?
दुपारचं पाच मिनटं पडायला पण नाही भेटत होतं. पण मी आज ना चार वाजता जरा पडली होती, म्हणजे हे उठले चार वाजता आणि माझा डोळा लागला असं झालं. तर जरा वेळ झोपलं ना की बरं वाटतं. तर जेवणाचा डब्बा आत्ता घेऊन जात आहेत, कारण दुपारी घेऊन जाणार होते तर आईच बोलल्या की आता नको, रात्रीच्या जेवणासाठी आण, कारण दुपारी त्यांच्याकडे होतं नॉनव्हेज. आज आहे बुधवार, आमच्याकडे काही नॉनव्हेज नाही, आमच्याकडे व्हेज आहे, कारण मी खात नाही म्हणून दोघांना पण एकच. म्हणजे हे पण बोलले की नॉनव्हेज वगैरे काही करत बसू नको, व्हेजच कर, कारण त्यांना पण काही इतकी असं पाहिजेच असं नाही आहे. तर दुपारी म्हणून नेला नाही, मग आता रात्रीच्या जेवणामध्ये ते लोक खातील पुरी, म्हणजे सगळंच जेवण दिलं आहे, जेवढं मी केलं आहे तेवढं. बघ बघते मग ही चालली, हळूहळू उतरते एकदम.
हम्म.
इकडून कुठे चालली आज? नवीन वाट पकडली का काय?
नाही, तिथूनच जाते ती.
आता इकडून जाते.
तिथूनच जाते वर.
तिचं बघितलं वाटतं नवीन गायचं.
हम्म. त्याला तिथूनच वाटते ते लोक करणार. इकडनं बंदच करायचं.
जाऊ दे, इथून बरं आहे म्हणा शॉर्टकट आपलं.
हा, हे इकडनं बंदच करायचं आता वाट.
तेच ही बरी आहे. तुलाच विचारते कसं झालं होतं जेवण आजचं?
काय
जेवण तुमच्यासाठी स्पेशल बनवलं ते कसं झालं होतं?
चांगलं झालं. हा. सर्वच छान होतं, सगळेच पदार्थ.
नक्की ना? सगळेच पदार्थ ते काय आपले रोजचेच आहेत, फक्त पनीर वगैरे कधीतरीच होतं ना.
हा, आता इथे पनीर, हा पनीर कधीतरी होतं आणि आणि प- पनीर आपण विकत आणून केलं होतं ना.
तो पुलाव तर काय करतोच. हो बोलली मी ते आम्ही हाताने म्हणजे घरी नाही बनवलं होतं, कारण तेवढं प्लॅनिंग नव्हतं ना आपला की करायचं आहे म्हणून.
हा हा, किंवा गुलाबजाम पण बनवतो.
हां ते बनवतोच.
ते काय सेम तसेच आहे.
आज ॲक्च्युली नॉनव्हेज नव्हतं, नाही तर मग नॉनव्हेजमध्ये आम्ही बिर्याणी वगैरे असं करतो, पण कसं एकाला एक आणि परत दुसऱ्याला असं ते डबल डबल होतं ना.
हा हा, हो
तर आवडलं ना तुम्हाला?
हो छान.
इकडे आंबवणाची तयारी, म्हणजे एकाच घमेल्यामध्ये सरकी भिजत घालतो एकत्र आणि मग त्यानंतर सर्व वेगवेगळं करतो.
हम्म.
त्याच्यात अजून बरंच काय काय येतं.
भुशी येते.
भुशी, हां जर भुशी नसेल तर मग आम्ही आटा टाकतो.
पत्री पेंट. आटा.
सव्वा पाच झाले तरी ऊन आहे अजून. सहा वाजल्याशिवाय मी काय पाणी शिपायला घेत नाही, कारण सहा वाजता ना मस्त सावली म्हणजे ऊन वगैरे सगळं जातं ना, मग तेव्हा बरं वाटतं. इथे ना बगळा आहे, रोज येतो इकडे.
तिकडे आहे कोंबडा, शेणावरती असतात ते आणि कोंबड्यांना शेणावरती चांगल्या तयार होतात. गौरी अजून पुढे नाही गेली आहे, कारण बाकीच्या गायी आपल्या बाहेर नाही आल्या आहेत ना, तोपर्यंत ती जाणार नाही, इकडेच उभी राहील. जशी राधा वगैरे बाहेर आली की मग ही पण जाईल पुढे. शेणी पण आता इथे सुकलेत, त्या करायच्यात जरा उलट्या, कारण आता काय कडक ऊन पडतं ते बघा, चांगल्या खडखडीत सुकतात, सुकल्या आहेत त्या, भरून ठेवायला पाहिजे. ह्यांना आता एक बारा पडला, इथून ओपन ठेवलं तर ये जा ये जा करायला. मग पायपाच्या इथून वरून आणलात की मग सकाळी कशी आणलात?
इथून पाईप काढून ना इथे ठेवायला पाहिजे, उचलला पाहिजे.
इथे उचलू. हे बघा असं सगळी घडामोडी येते. <laughs> थांबा, ऊन असतं म्हणून आणलात ना, नाही तर आम्ही तिकडे ठेवतो ना गाडी आता सध्या. ते सीट कवर पण चेंज करायचं. सारखं जाता तर विसरायला होतं तुम्हाला, लक्षात राहतंय म्हणजे मी आठवण करून दिल्याशिवाय त्यांच्या काहीच लक्षात राहत नाही, तसं आहे.
हो नाही लक्षात.
आणि आता अळूची पानं वरती यायला लागली ना पिशवीच्या, एक दिवस करायला पाहिजे वडी. डबा उभाच नाही हा. चला मी पण आता भाजीला पाणी शिपते. मगासपासून ते कीर्ती वहिनी आल्या, मग त्यांच्यावर बोलत बसली. नंतर भाजी घ्यायला एक जण आले वाडीतले, त्यांना भाजी देत बसली, त्याच्यातच वेळ गेला. ह्या बघ पालक कसा खाताय चोलून आवडीने. भाजीला पाणी शिपून झालंय आणि आता हे डेअरीतून आले तर म्हणाले दोनच वापे तर मी शिपतो. हां, त्यांना दया आली बायकोची. <laughs> आज त्यांनी काम काहीच नाही ना केलंय, त्यामुळे सवयीच श शरीराला सवय झालेली असते कामाची ना, तर ती नसलं काम की असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं ना.
काम काहीच नाही म्हणजे कसं अंगाला थोडं गडबड होतं, शरीरात गडबड होते.
तर म्हणाले दे मी करतो. दोनच वापे होते हे, बाकी सगळं मी मारून झालेली, पण एवढं सगळं पाणी शिपायचं म्हटलं की दमायला होतं. आणि मेन म्हणजे बादल्या उचलायला लागतात ना, ह्या अशा बादल्या उचलायला लागतात, त्यामुळे दमायला होतं.
हा ड्रम पूर्ण खाली होतो.
हो, हा भरलेला ड्रम पूर्ण खाली होतो. तरी पाणी क आता पुढे पुढे भाजी आम्ही कमी करणार ना, कमी करणार म्हणजे वाफे कमी करणार.
भाजीला पण ते कसं आहे, पाणी कसं कमी होणार तसं भाजी पण कमी होणार ना.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे इकडे. कसा पाण्याचा प्रॉब्लेम इकडे म्हणजे काय सगळीकडेच गावी पाण्याचा प्रॉब्लेम होतोच आता पुढे पुढे.
हम्म.
त्यामुळे हे एवढं सगळं ठेवणार तर काय भाजी काय आम्हाला कमी पडणार नाही तशी, पण जे अगदीच एक्स्ट्रा आम्ही केलं आहे ना ते उगाचच आता ठेवणार नाही, काढू कमी करणार, असं करणार, इकडची लाईन कमी करणार. आणि जर कोंबड्यांपासून बचाव कराय ओ मारला आहे त्याच्यावरती, हां कोंबड्यांपासून जर बचाव करायचा आहे तर ही एकच साईड आपण केलेली बरी, म्हणजे पॅक करता येईल व्यवस्थित.
हो नाही एवढंच
कारण कोंबडी कशा काय आता तेवढ्याच ठेवायच्या नाही, जरा वाढवायच्या आहेत ना, म्हणून.
हे झालं.
सगळं झालं हो, सगळ्याला मारलं मी.
मेंढीला पण
ते तिकडे होते ना ड्रम भरलेले, मग ते थोडं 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 तिकडचंच घेऊन मारलं आणि इकडचं मग ह्या ड्रमाने हे केलं. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आता त्याच्यानंतर काय कोंबड्यांना पिंजऱ्यात बंद करायचं आहे, गायींना आणायचं आहे, त्यांना आंबवण घालायचं आहे, रोजचंच आपलं काम. तर थोडंफार परसबाग दाखवली आणि यांना यांना काय आणि मला काय आता सवय झाली, म्हणजे काम नाही केलं ना तर असं वाटतं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं.
दाखवले आहे,
आता काल पण तुम्ही अजिबात नाही ना बाहेर काय काम केलेलं, काल देवरुखात गेलेले जरा कामासाठी, दुपारी आले, त्यामुळे काही काम नाही केलं, मीच होती व्हिडिओमध्ये.
सवय झाली. काल पण नाही काय गेलो, काल देवरुखला गेलो ते दुपारी झालो डायरेक्ट.
आणि आज पण आज म्हटलं यांचा बड्डे येते कशाला ना उगाच, आज जरा आराम करू, उद्यापासून आहेच रोजचं आपलं रुटीन चालू.
आराम कर.
तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.